नमस्कार, आता पाहणार आहोत मराठा आरक्षणासंदर्भातली महत्त्वाची बातमी. मराठा आरक्षणासाठी रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी मंगळवारी अचानक उपोषणाचे हत्यार उपसलेले आहे. त्यांनी सोळा सप्टेंबर मध्यरात्री बारा वाजल्यापासून म्हणजे सतरा सप्टेंबरपासून पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसण्याची घोषणा केली आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण मीही मराठ्यांसाठी झुंज देण्याचा निर्धार केला आहे. माझी शहीद होण्याची देखील तयारी आहे. त्यानुसार सतरा तारखेपासून उपोषणाला बसणार आहे, असे ते म्हणाले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी गत महिन्यात एकोणतीस सप्टेंबरपासून उपोषणाला बसण्याची घोषणा केली होती, पण त्यांनी मंगळवारी अंतरवाली सराटीत पत्रकारांशी संवाद साधताना अचानक मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनापासून म्हणजे सतरा सप्टेंबरपासून पुन्हा उपोषणाला बसण्याची घोषणा केली आहे. त्यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी लावून धरलेली आहे. मनोज जरांगे पुढे पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की मी मराठ्यांसाठी झुंजणार आहे. Devendra Fadnavis साहेब, तुम्ही आम्हाला संपवण्यासाठी झुंजा, मराठे मोठे न होण्यासाठी झुंजा. महाराष्ट्रातील सर्वच मराठा आमदारांना आमच्या विरोधात झुंजण्यास लावा. तुम्ही आमच्या विरोधात कितीही सापळे लावले, कटकारस्थान रचले तरी मी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मी शहीद होण्यास देखील तयार आहे. तुम्हाला काय षडयंत्र करायचे आहेत ते तुम्ही करा. मनोज जरांगे म्हणाले, माझा लढा समाजासाठी आहे. मला माझा समाज मोठा करायचा आहे, इतरांना त्यांचा पक्ष मोठा करायचा आहे. आम्ही अंदाजानुसार एकोणतीस सप्टेंबर ही तारीख ठरवली होती, पण आता मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनापासूनच उपोषण सुरू करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. सरकार सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केव्हा करणार? हैदराबाद सातारा संस्थान व बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट केव्हा लागू करणार? मराठा आंदोलकावरील गुन्हे केव्हा मागे घेणार? अशा विविध प्रश्नांसाठी सरबत्तही जरांगे यांनी यावेळी महायुती सरकारवरती केलेली आहे. अब्दुल सत्तार मुंडेंनी नुकतीच भेट घेतलेली असून त्या संदर्भात देखील जरांगे यांनी उल्लेख केलेला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे गत दोन तीन दिवसात आंतरवाली सराटीत मोठ्या घडामोडी घडल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय तथा छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी त्यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांचा निरोप घेऊन ते मुख्यमंत्र्यांना भेटले. त्यानंतर कृषीमंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा आंतरवालीत येऊन त्यांना भेटलेले आहेत. कृषीमंत्री धनंजय मुंडे हे आंतरवालीत भल्या पहाटे येऊन मनोज जरांगे यांना भेटले. त्यांची एक तास चर्चा झाली. मात्र त्यांची चर्चा कशावरती झाली याच्यावर देखील नागरिकांमध्ये आता चर्चा होऊ लागलेली आहे. पण आता जरांगे पाटील यांनी देखील आता उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे.
त्यामुळे मात्र विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी महायुतीच्या अडचणीमध्ये वाढ होणार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट होत आहे. मनोज जरांगे पाटील हे विधानसभेसाठी उमेदवार देणार आहेत की पाडणार आहेत हे देखील आता पाहणं गरजेचं आहे. या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी काय भूमिका घेतली पाहिजे, आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.